नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज साधारणतः वा वातावरण दक्षिणेकडून थोडंसं हलकं पडलेलं दिसलं आणि उद्या स्थानिक वातावरण बनणे पाऊस पडण्याची शक्यता आहे. सद्यस्थिती पाहायला गेलं तर उत्तर भागातून महाराष्ट्राच्या पावसाची ढग निर्माण होताना दिसतात आणि आज रात्रीतून तसे उद्या कोणत्या भागात पाऊस कसा पडेल त्याचा अंदाज पाहूया. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून ठेवा. सावंतवाडी, बेळगाव, निपाणी ह्या भागातून हलकासा पाऊस पडण्याची शक्यता रात्रीतून. राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, चिपळूण ह्या परिसरात हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणपट्ट्यात हलका मध्यम पाऊस शक्यता आहे. गोरेगाव, खोपोली, खेडला हलका मध्यम पाऊस शक्यता आहे. पुण्याचा पूर्व भाग, जेजुरी, बारामतीला पावसाची शक्यता नाही. कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, जुन्नर आणि इगतपुरी, वाडा ह्या परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटते, हलक्या मध्यम जोरदार. आणि शिर शिरपूर, धुळे, जळगाव, सिंदवा, खामगाव ह्या परिसरातून हलक्याशा पावसाची शक्यता. जळगाव, नाशिक, मनमाड, मालेगाव, धुळे या परिसरातून काय क्वचित हलक्या पावसाची शक्यता रात्रीतून झाला तर झाला, नाहीतर नाही आहे अशी परिस्थिती आहे. आणि इकडे पुढे श्रीरामपूर, अहमदनगर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर ह्या भागातून सुद्धा चांगला मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वाटते. विटा, सांगली, जत, पंढरपूर, सोलापूर, वडूज या भागातून पावसाची शक्यता कमी वाटते. इकडे जालना, माजलगाव, परभणी, जिंतूर, लोणार आणि छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून सुद्धा चांगला पावसाची शक्यता वाटते. दुपारनंतर उद्या तापमानाची स्थिती पाहायला गेलं तर सो थोडासा उकाडा जाणवेल. तीस एकतीस सेल्सिअस तापमान, बत्तीस सेल्सिअसपर्यंत तापमान महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. एकोणतीस ते बत्तीस सेल्सिअस तापमान साधारणतः पुढे जाऊन पाहायला गेलं तर सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअससुद्धा तापमान राहील काही ठिकाणी. उद्याच्या भागातून ह्या मॉडेलनुसार बघायला गेलं तर जागोजागी स्थानिक वातावरण बनवून पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. सर्वच भागात को पावसाची ठोस शक्यता नाही आहे, तरी पण स्थानिक वातावरण बनवून पावसाची शक्यता वाटत आहे. वर्धा, माखोना, वाणी, चंद्रपूर, उमरखेड हलक्याशा पावसाची शक्यता आहे. देसाईगंज या साईडला, कोंडली, नागपूर, उमरखेड, घोटी आणि इकडे वारुड, वर्धा ह्या भागातून सुद्धा चांगला पावसाची शक्यता. धामा, शिवणी, वाराशिवनी ह्या परिसरात चांगला पावसाची उद्या शक्यता वाटते. सर्वत्र स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. तसा पावसाचा म्हणजे मोसमी पावसासारखा पाऊस नसणार आहे. अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी, कोंडली, ह्या भागातून चांगला पाऊस दिसतोय. आदिलाबाद, वाणी, चंद्रपूर शक्यता चंद्रपूर, गडचिरोली या भागातून कमीच आहे. झाला तर स्थानिक वातावरण बनला तर बनेल, नसेल तर नाहीच आहे. हिंगोली, उमरखेड, पुसाड, वाशिम, जिंतूर, परभणी या भागात स्थानिक वातावरण पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढे पाहायला गेलं तर अहमदपूर, उदगीर, नांदेडचा पश्चिम भाग ह्या भागातून स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटते आणि इतरत्र पावसाची शक्यता कमी वाटते. खामगाव, अकोला, करंजा, अमरावती, कोट, अकोट ह्या भागात चांगला पाऊस दिस दाखवते उद्याच्या भागात. जळगाव, बुऱ्हाणपूर, खामगाव, अकोला ह्या अकोटचा काहीचा परिसर चांगला पाऊस आहे उद्या असं दाखवत आहे. म्हणजे चांगला पाऊस पडणार असं वाटते तिकडं. छत्रपती संघ संभाजीनगर, जालना, लोणार, जिंतूर, चिखली, सिल्लोड, परभणी ह्या भागात चांगला पाऊस दिसतोय. मध्यम, साधारण मध्यम ते जोरदार काहीशे सरी येतील असं वाटत आहे. परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, माजलगाव ह्या भागातून दिसतोय. बीड साईडला थोडासा हलका फरक हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीडच्या दक्षिण बाजूने पावसाची शक्यता कमी आहे. जामखेड, काळीज, परभणी, नेपेट, बार्शी, करमाळा ह्या भागातून कमी आहे. सोलापूर, तुळजापूर, बार्शी ह्या भागातसुद्धा, पंढरपूर ह्या भागातसुद्धा पावसाची शक्यता थोडीशी कमी वाटते. किरकोळ ठिकाणी हलकासा पाऊस होईल. आणि माजलगाव, परभणी, जिंतूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण ह्या भागात जरा थोडासा पावसाचा फोकस आहे. अहमदनगर, जामखेड या पावसा भागात पावसाची शक्यता नाही आहे, कमीच आहे. मग झाला तर स्थानिक वातावरण बनून जागोजागी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि करमाळा, बारामती, इंदोर, सातारा, पंढरपूर, जेजूर ह्या भागात पावसाची शक्यता नाही आहे. आणि इकडे वायव्य कोपऱ्यात बघायला तर मालेगाव, मनमाड, धुळेला हलकासा पाऊस आहे. धुळे, साक्री, नवापूर, वारी, व्यारा या तसेच इगतपुरी, वाडा, डोंबिवली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, नाशिक ह्या भागात चांगला पावसाची शक्यता आहे. कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड ह्या भागात शक्यतो मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता उद्या वाटते. पुण्याचा पूर्व भाग, खेडचा पूर्व भागाची शक्यता पावसाची कमी वाटते. गोरेगाव, चिपळूण, सातारा परिसरातून पावसाची शक्यता वाटते. व्यवस्थित बऱ्यापैकी म्हणजे हलकासा काहीसा मध्यम पाऊस येतील. आणि इकडे रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, कोल्हापूर जसे सांगलीचा दक्षिण भागातून सुद्धा पावसाची शक्यता थोडीशी वाटते. राजापूर, रत्नागिरी परिसरात मध्यम पावसाची शक्यता वाटते. सावंतवाडी, बेळगाव, गोवा परिसर, रेवणा, दांडेली आणि कर्नाटकचा काही भागातून सुद्धा पावसाची शक्यता आहे. इकडे कोल्हापूर, सांगली, जत, विजापूर या भागात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. धन्यवाद.